रामकृष्ण. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या अभंगगाथेतील मदालसा प्रकरणातील उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा या अभंगावरचं आपलं चिंतन चालू आहे. गेली सात भ सात भाग आपण याच अभंगावरती चिंतन करतो आहो. आणि मागच्या भागापर्यंत मला असं वाटते आपण अकरा बाराव्या कडव्यापर्यंत येऊन गेलो होतो. सात भागामध्ये चिंतन करत असताना आपण मदालसा मातेने आपल्या पुत्राला केलेला उपदेश आणि पुत्राने त्यानिमित्ताने काही उपस्थित केलेले प्रश्न याचा विचार माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या अभंगामध्ये केला आहे. आपण अभंग जसं जसं पुढे जातोय तसं तसं अभंगाचं पुढचं चरण आपण चिंतन करत असतो. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण जे दोन तीन प्रश्न पुत्राने उपस्थित केले की आई अठरा बारा वनस्पती फळे फुले भोवती, बावित्या पोखरणी नदी गंगा वाहिती, जागरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, ते सुख सांडोनिया कासया योग सेविती. योगाचं सेवन एवढं अनुकूल सर्व असतानाही हे सोडून योगाचं सेवन का करतात हा एक प्रश्न विचारला होता. आणि दुसरा प्रश्न विचारला होता तिथे कोणाचं ध्यान करतायत? कपाट लंगुनिया योगी धाती कवनाशी, योगी कोणाचं ध्यान करतात? आणि तिसरं का करतात असाही प्रश्न विचारला. आणि याचं सारांश रूपानं शेवटच्या पदामध्येही आलं होतं, सर्वत्र गोविंदू रे, सर्वत्र गोविंदू रे, हृदय धाई ऋषिकेशी परदे मदालसा. आणि इथपर्यंत आल्यानंतर पुढचं चरण असं आहे, तेरावं चरण. या प्रश्नांना प्रतिसाद देताना मदालसा मातेने काही गोष्टी उपदेशात्मक आपल्या मुलाला ज्या सांगितल्या, पुत्राला ज्या सांगितल्या, त्याचं वर्णन पुढच्या चरणामध्ये आलं, जे माऊली ज्ञानोबारायांनी आपल्यासमोर ठेवलं. माऊली असं वर्णन करतात, इतो घ्या उपरी रे पुत्रा घेई उपदेशू, नको भुलू येणे भ्रमे, जीवित्वाचा होईल नाशू, शिरा निरा पारखी रे, परमात्मा राजहंसू निर्गुण निर्विकार, निर्विण निर्वि निर्गुण निर्विकार, पुत्रा सेवी ब्रह्मरसू परदे मदालसा. सोहम जो जो रे बाळा परदे मदालसा. अशा प्रकारचे तेरावं चरण आहे, ज्या चरणात आपण आपल्या अल्पमतीनं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. मदालसा माऊलीने उपदेश करत असताना आपल्या पुत्राला जे काही आतापर्यंत सांगितलं, पुढे जाताना मदालसा माऊली म्हणते, अरे पुत्रा, इतुल्या उपरी रे पुत्रा घेई उपदेशू. पुत्रा इतुक्या उपरी रे, हे जे मी सांगितलं ना, यावरून तू एकच लक्षात घे, माझा हाच उपदेश घे. तू प्रश्न केले तेही ठीक आहे, मी तुला सांगितलं तेही ठीक आहे, पण हे जे अठरा बारा वनस्पती किंवा हे संसाराचं सुख जे आहे ना, या प्रपंचामध्ये जे सुख दिसतंय, या सृष्टीमध्ये जे सुख दिसतं, जगताचं जे सुख दिसतं ना, या सुखामध्ये या हिरवळीमध्ये भुलून जाऊ नको. अर्थात या मायेच्या जाळ्यामध्ये फसू नको, या मोहामध्ये तू फसू नको. कारण हा संसार कसा आहे, अनेकदा संतांनी सांगितलं, संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. संसाराचं वर्णन करताना अनेक ठिकाणी संत महात्मे वर्णन करतात, तो संसार आहे तरी कसा. तुकोबाराय वर्णन करतात ना हो, फलकट तो संसार, फलकट तो संसार, एक सार भगवंत, एक सार भगवंत. सार फक्त भगवंत आहे आणि असार जे आहे ना, जे फलकट आहे, तो हा संसार आहे. हा संसार कसा आहे याचं वर्णन करताना अनेक ठिकाणी संत महात्म्यांनी सांगितलं, बाबा या संसाराने मी तापलो, संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देव, करीतो या सेवा कुटुंबाची. आणि म्हणून हा संसार, त्या संसारामध्ये आम्ही त्या ठिकाणी मोहाने पछाडल्या गेलो. मदालसा माता आपल्या पुत्राला उपदेश करताना तेच सांगते की बाबा इतुक्या उपरी रे पुत्रा घेई उपदेशू. काय उपदेश घ्यायचा?
नको भुलू येणे भ्रमे, जीवित्वाचा होईल नाशू, नको भुलू येणे भ्रमे. तू जे म्हणतोय ना की सुख आहे, हे सुख सांडून योगी कसे काय गेले, हे सुख सांडून या कोण पळत, हे कसे काय गेले. तुला जे सुख दिसतंय ना ते सुख नसून तो सुखाचा भ्रम आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की नाही, विषय विषयाचा प्रतिपाडू गोड परमार्थ वा लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी धाल झाला. परमात्म्याचं सुख हे कडू लागतं आणि विषयाचं सुख त्या ठिकाणी आपल्याला ते गोड लागतं. पण जे गोड लागते ते गोड नाही आणि जे कडू वाट कडू वाटते ते कडू नाही. महाराज काय सांगावं, विषयाचं सुख आहे कसं, संसाराचं सुख आहे कसं? माऊली ज्ञानोबारायांनी एका अभंगामध्ये सांगितलंय ना, विषयाचे सुख बेगडाची बाऊली, विषयाचे सुख बेगडाची बाऊली, अभ्राची सावली जाईल रे, अभ्राची सावली जाऊल रे, अभ्राची सावली जाईल रे. विषयाचे सुख बेगडाची बाऊली. अनेक ठिकाणी वर्णन आलं महाराज, अनेक ठिकाणी वर्णन आलं संसाराचं दुःख, विषयाचं दुःख आणि विषयाच्या बंधामध्ये आम्ही अडकलेलो, त्यालाच जागृत करण्यासाठी संत महात्मे आपल्याला वर्ण उपदेश करतात की बाबा रे, नको भुलू येणे पंते, नको भुलू येणे भ्रमे, जीवित्वाचा होईल नाश, नको भुलू येणे भ्रमे. या भ्रमाने भुलू नको. काय होते, आपण भुललो, या पाचही विषयामध्ये आपण भुललेलो असतो. आता काय विषय, काय पाच विषय, पंचविषय काय आहेत वगैरे आपण चिंतन केलं आहे, पुन्हा सांगणार नाही. शब्द, रस, रूप, गंध हे सर्व विषय आहेत ना. आणि या विषयामध्ये प्रत्येक जण कुठेतरी अडकलेला असतो. आपल्याला माहिती आहे, अनेक वर्णन आपण अनेकदा करत असतो. शब्द रूपानं त्या ठिकाणी हरिण महाराज शब्द विषयामध्ये हरणाचा नाश झाला, आपल्याला माहिती आहे. कोणीतरी सुंदर असं सनई वाट वाजवावी, संगीत लावावं आणि त्याला लुब्ध होऊन ते हरिण लुब्ध होतं आणि मग पारधी शिकार करतो. शब्दरूप आहे. रूपानं रूपाचं वर्णन करत असताना आपल्याला माहिती आहे, पतंग म्हणजे फकळी, ते छोटे किडे त्या ठिकाणी दिव्यावर जाऊन झेप घेतात, दिव्याचं रूप बघून तो रूप विषय झाला. हत्तीचा विषय, हत्ती जाऊ दे आता मी ते खोलात जाऊन ते विषय पुन्हा सांगत नाही, आपल्याला माहिती आहे. पंचविषयाचा विषय करत असताना, पंचविषयाचे भोग घेत असताना आपण त्या सुखामध्ये एवढे अडकलेले असतो, पण ते सुख नसून तो भ्रम असतो. नाथ महाराज म्हणतात तसं आम्हाला ते सुख वाटते हो, आम्हाला ते गोड वाटते ना. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, शिंपले बघितले की असं वाटतं का चांदी आहे का, पण ते चांदी आहे का नाही ना. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, आय रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. बघा, दोरी टांगलेली आहे आणि भिंतीवर दोरीचं चित्र पडलं, दुरून असं दिसायला लागलं की साप आहे आणि घाबरून त्या ठिकाणी काठी आणली आणि भिंतीवर मारायला लागले. साप आहे का तो? नाहीच तर मरणार कसा? मग भीती कशी काय वाटली? कारण आम्हाला अज्ञानामुळे कळलं नाही, भ्रमामुळे आम्ही भिलो, भ्रमामुळे आम्हाला भीती वाटली की हा साप आहे म्हणून आम्ही मारायला लागलो. पण तो साप नसून तो दोरी आहे केव्हा कळलं? जेव्हा लक्षात आलं का दोरीची छाया आहे, दोरीची सावली आहे, दोरी हाताने बाजूला केली. अहो काठी कुठे घेऊन बसला, साप नाहीच ना. तसं भ्रमामुळे अज्ञानामुळे आम्ही या बंधामध्ये अडकलेलो असतो. या विषयाच्या बंधामध्ये अडकलेल्यानंतर मदालसा माऊली या विषयाच्या बंधनामध्ये न अडकता, संसारामध्ये न अडकता खरं संसारातून काय साध्य करून घ्यायचं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर सांगितलं, इतक्या उपरी रे पुत्रा घेई उपदेशू, नको भुलू येणे भ्रमे, जीवित्वाचा होईल नाश. या जीवाचा नाश होईल रे, हानी होईल तुमची खूप. विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या. पुन्हा चौऱ्याऐंशीच्या खाणी पचाव्या लागतील, पुन्हा पुनरपी जन्मम पुनरपी मरणम करावं लागेल, पुन्हा जन्म मरणाच्या मृत्यूमध्ये अटकावं लागेल. का? या भ्रमामध्ये जर आपण अडकलो, या विषयाच्या भ्रमामध्ये नको भुलू येणे भ्रमे, जीवित्वाचा होईल नाशू. जीवित्वाचा जर नाश करायचा नसेल, हे आयुष्य मिळालं, हा नरदेह आपल्याला प्राप्त झाला, याचा जर नाश करायचा नसेल तर संतांच्या शब्दामध्ये सांगू, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, आता तरी पुढे हाची उपदेश. नका करू नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश करू नका, आयुष्याचा नाश करू नका. आयुष्याचा नाश होईल. कधी नाश होईल आयुष्याचा? जन्म वाया जाईल. मी प्रमाण सांगितलं होतं मध्ये, नाहीतरी गेला जन्म वाया, नाहीतरी गेला जन्म वाया. हा जन्म वायाचा घालायचा नसेल, या जन्माचं सार्थक करून घ्यायचं असेल, तुका म्हणे जन्म आल्याची सार्थक, या जन्माचं सार्थक करायचं आहे. या जन्माच्या ज्या कामासाठी हा देह मिळाला, या देहाने तैसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येरे झारे चिरा पडे. या देहाला आलो आपण तर आपला उद्धार करून घ्यायचा असेल तर खऱ्या अर्थाने या भ्रमामध्ये न पडता, नको गुंतू या भ्रमा, या भ्रमात न गुंता त्या ठिकाणी या भ्रमातून बाहेर निघालं पाहिजे. आणि बाहेर निघून मग परमात्म्याचं नामस्मरण चिंतन करायला पाहिजे. क्षीर नीर विवेक बुद्धीनं आपण जाणलं पाहिजे सुख काय आहे, दुःख काय आहे, नाश कशात आहे आणि उद्धार कशात आहे. आपल्याला नाश कळत नाही, कश कशामुळं कळत नाही? अज्ञानामुळं कळत नाही. आणि म्हणून अज्ञानाचाच नाश व्हायला पाहिजे. कर्या तिमिराचा नाश उदय होणे प्रकाश. अनेक अभंग आहे महाराज, अनेक ठिकाणी चिंतन आहे. त्या तिमिराचा अंधाराचा नाश करावा लागेल आणि तो फक्त आणि फक्त उजेड प्रकाश झाला की होतो. तसं ज्ञानाचा प्रकाश तुमच्या आमच्या जीवनामध्ये ज्यावेळेला येईल, ज्यावेळेला गुरुची कृपा होईल, ज्यावेळेला संत कृपा होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं अज्ञानाचा अंधार दूर होईल. मदालसा माऊली माऊली ज्ञानोबाराय या मदालसा अभंगातून आपल्याला सांगतात की बाबा रे, इतुक्या उपरी रे पुत्रा घेई उपदेशू, नको भुलू येणे भ्रमे जीवित्वाचा होईल नाशू, शिराणीरा पारखी रे परमात्मा राजहंसू. राजहंस पक्षी असं म्हणतात. दूध पाणी मिश्रित दूध सो समोर ठेवलं ना, त्यातलं पाणी पाणी वेगळं करतं आणि दूध त्या ठिकाणी प्राशन करतं. त्याला क्षीर नीर असं म्हणतात. बघा, क्षीर नीर विवेक जे आपण म्हणतो ना, तसं तुमच्या आमच्यामध्ये विवेक जर निर्माण झाला, विवेक जर निर्माण झाला तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुख काय आहे, दुःख काय आहे, कशामध्ये गुंतावं, कशामध्ये गुंतू नये, कशातून बाहेर निघावं, का निघावं, या सर्व प्रश्नाचा उलगडा होऊ शकतो. पण त्यासाठी क्षीर नीर विवेक बुद्धी आपल्याला त्या ठिकाणी वापरावी लागेल. माऊली ज्ञानोबा या ठिकाणी असं म्हणतात की क्षीर नीर विवेकाने राजहंस जसा दूध वेगळा आणि पाणी वेगळा करतो ना, तसं तसंच या ठिकाणी आपण सुद्धा परमात्मा काय आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. या संसारामध्ये परमात्म्याची गोडी लागली पाहिजे. हा संसार म्हणजे दुःखदाय आहे सर्व. संसार म्हणजे आहे तरी काय? जगत जर संसार आहे आणि जगतच जर परमात्मा आहे असं आपण म्हणतो. आपण म्हणतो ना, नेहमी आपल्याला माहिती आहे, आपण बरेचदा प्रमाणात बघतो, जनिवनी अवघा देव, जनामध्ये वनामध्ये तुमच्यामध्ये माझ्यामध्ये जर देव आहे, भगवान स्वतः सांगतात ना, सर्वस्व चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृती ज्ञानम भुवनंच.
सर्वत्र देव आहे ना. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनम. मग सर्वत्र देव आहे आणि देव हा जर सुखरूप आहे तर मग दुःखाचा विषय आला कुठून? आणि तुम्ही आम्ही आपणही जर देवाचेच अंश आहोत तर मग दुःख आलं कुठून? मग जे आलं त्याला आम्ही दुःख समजतो का? आणि दुःख आणि सुखाचा विचार करताना अनेक महाराज <clears throat> चिंतन आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. त्यासाठी मात्र विवेक लागतो. विवेकाशिवाय खऱ्या अर्थानं सुख कशाला म्हणावं, दुःख कशाला म्हणावं हे कळणार नाही. मग या विवेकाची बुद्धी आपली जागृत ठेवली की मग खऱ्या अर्थानं निर्गुण निर्विकार असा जो भगवंत आहे त्याचेच आपण अंश आहो. आणि त्याच्यामुळं आपल्याला कुठलंही दुःख भोगण्याचं कारण नाही, कुठलंही सुखही भोगण्याचं कारण नाही. आम्ही जो सेवू ना तो ब्रह्मरसच सेवू आणि मग ब्रह्मरसाचं सेवन आम्हाला करता येईल. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, निर्गुण निराकार निर्गुण निर्विकार, हा निर्गुण निर्विकार, पुत्रा सेवी ब्रह्मरसू परदे मदालसा, परदे मदालसा, सोहम जो जो रे बाळा परदे मदालसा. निर्गुण निर्विकार पुत्रा सेवी ब्रह्मरसू. निर्गुण निर्विकार असलेला परमात्मा आपल्याला जाणता येईल. परमात्मा निर्विकार आहे, निर्गुण आहे, याचं एक वेगळं चिंतन होईल. आपल्याला माहिती आहे, आपण अनेकदा ते केलं आहे. परमात्मा निर्गुण आहे, निर्विकार आहे. निर्विकार म्हणजे विकाररहित आहे, म्हणजे उपाधीच्या वेगळा आहे. तुकोबाराय म्हणतात एका अभंगामध्ये, उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही. देव हा निर्विकार आहे, तो निर्गुण आहे, त्याला रूप नाही, नाव नाही, गंध नाही, गाव नाही, मान नाही, अहो काहीच नाही ना. असा निर्गुण निराकार निर्विकार असलेला परमात्मा, आणि तो परमात्मा आपल्याला कळायला येईल केव्हा येईल? त्याचं नामस्मरण करत येईल ना. ना कळे ते कळे, कळे ते ना कळे, वळे ते ना वळे, गुरुविन. गुरुच्या कृपेशिवाय होणार नाही, किंवा भगवंताचं चिंतन केलं भगवंताच्या नामस्मरणाशिवायही ते येणार नाही. महाराजांचा अभंग आहे ना, न कळे ते क नाम्या विठ्ठले काचिया, ना कळे ते कळे, काय आता अभंग आठवत नाही बघा मला.
असंच काहीतरी अभंग आहे. बुधवाराच्या अभंगामध्ये अभंग आहे बघा, पांडुरंग परमात्म्याचं वर्णन करताना तो अभंग आलेला आहे. देवाच्या नावानं, देवाच्या नामस्मरणाने न कळते कळे येईल उगले नाम्या विठ्ठले एकाच्या. विठ्ठलाचं नामस्मरण केल्यानं, देवाचं नामस्मरण केल्यानं आपल्याला खऱ्या अर्थानं सर्व जाणीव त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि मग एकदा ब्रह्मरसाचं सेवन आम्ही करू महाराज. अहो मग कुठलं तुम्ही दुःख घेऊन बसला, कुठला रोग घेऊन बसला? मी परवा सांगितलं होतं ना, ब्रह्मरस घेई काढा तेने पिढा वारेल. ब्रह्मरसाचं सेवन होईल महाराज. ब्रह्मरस सेवन करायला काय खूप म्हणजे काय गिरी कपाटी जावं लागेल तुम्हाला? हो, आहेत अनेक मार्ग आहेत, पण संत महात्म्यांनी आपल्याला सुंदर सोपा सुलभ मार्ग सुद्धा सांगितला ना. भजन करा, ब्रह्मरस मिळेल. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, तुकोबारे म्हणतात ना, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. तोच ब्रह्मरस शब्द येथे या अभंगामध्ये आला. या अभंगामध्ये वर्णन करताना माऊली म्हणतात, निर्गुण निर्विकार पुत्रा सेवी ब्रह्मरसू. ब्रह्मरसाचं आपण सेवन करूया. हा रस तुम्हाला असा बाजारात मिळणारा रस आहे का? त्यासाठी भ्रम दूर करावा लागेल, म्हणजे अज्ञान दूर करावा लागेल. माऊली म्हणतात तसं नको भुलू येणे भ्रमे, या भ्रमामध्ये गुंतू नको, भुलू नको, या भ्रमाने भुलू नको, भ्रमाच्या बाहेर निघ. आणि मग भ्रमाच्या बाहेर जर निघाला नाही तर जीवित्वाचा होईल नाश, नको भुलू येणे भ्रमे, या जीवाचा नाश होईल. एक लक्षात ठेवा, जीवाचा नाश तसाही होणार आहे, हे जन्म जाणार आहे, जन्माला आला मरणार आहे. जरी खरं असलं तरी यातून उद्धार करून घेण्याचं साधन काय आहे याचा विचार करत असताना संत महात्मे तुम्हाला सांगतात की तुमचा क्षीर नीर विवेक जागृत करा आणि परमार्थाकडे. परमार्थ कुठला परमात्मा? सगुण परमात्मा तर आहे. सगुणाचा सगुणाची भक्ती करता करता निर्गुण आणि निर्विकार परमात्मा आपल्याला प्राप्त होईल महाराज. आणि तो प्राप्त झाल्यावरही आपण सगुणाची भक्ती करणारच आहोत, तो वेगळा विषय आहे. पण आजच्या या या चरणाच्या चिंतनाचा विचार करत असताना एक लक्षात ठेवलं पाहिजे, ब्रह्मरसु सेवू असं ज्या वेळेला माऊली म्हणतात की सेवी ब्रह्मरसुपुत्रा, ब्रह्मरसाचं सेवन कर, तर हे ब्रह्मरसाचं सेवन करण्याची आपली पात्रता आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? श्रीगुरूला शरण जावं लागेल, संतांना शरण जावं लागेल, संतांनी सांगितलेल्या मार्गावरती चालावं लागेल. मग संत महात्मे आपल्याला तो रस देतील. सेवितो वा रस वाटितो आणि का तुकोबाराय म्हणतात ना, आम्ही ह्या रसाचं सेवन करतो, ब्रह्मरसाचं सेवन करतो आणि हाच ब्रह्मरस इतरांना सुद्धा वाटतो. पण तो घ्यायला तयार तर व्हा, या तर खरी. आणि सेवितो हा रस वाटेतो आणि घ्या रे होऊ नका रानभरी, इकडे तिकडे पळू नका. त्या रसाचं सेवन करण्यासाठी यावर इकडे या, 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 इकडे या. तो रस आम्ही तुम्हाला प्राप्त करून घेऊ. निर्गुण निर्विकार असा भगवंत आणि त्याचा ब्रह्मरस सेवन करण्याचा उपदेश या ठिकाणी मदालसा मातेने आपल्या पुत्राला केला, जो माऊली ज्ञानोबारायांसारखे संत तुम्हा मला सोप्या शब्दामध्ये सांगतात की ब्रह्मरस तुम्हाला सेवन करावा लागेल. कठीण आहे ब्रह्मरस, निर्गुण निराकार ह्या सर्व गोष्टी कठीण असला तरी पण संत महात्मे आपले सांगतात की बाबा रे नामचिंतन करा, भजन करा, काय होईल? ब्रह्मरसाचं सेवन घडेल. मी आपल्याला प्रमाण सांगितलं, लावणी मृदंग सती टाळ घोष शेवू ब्रह्मरस आवडीने, आणि मग ब्रह्मरसाचं सेवन आपल्याला घडेल. त्यासाठी संत महात्म्यांनी सांगितलेल्या वचनावर विश्वास ठेवून त्याच मार्गाने आपण जाण्याचा प्रयत्न करू. संत महात्म्यांची वचनं ऐकू, त्यांच्या अमृतवाणीतून निघालेला विचार समाजामध्ये पोचता पोचता आपल्यात सुद्धा तो कुठेतरी रुजवता आला पाहिजे, बिंबवता आला पाहिजे. आणि ते एका दिवसाचं काम नाही हो, अनेक जन्माचं पुण्य त्याला लागतं. अनेक जन्म हा प्रयत्न आपण करत राहू, पण आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून, संत वचनावरती विश्वास ठेवून पुढे जाऊयात. आपण तुर्तास आज इथेच थांबू. तेराव्या चरणाचं हे चिंतन आपण आज केलं, ते माऊलींच्या चरणी अर्पण करू. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया, पुढचं कडवं घेऊन, पुढचं चरण घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. त्या अगोदर एक विनंती करतो की माऊली ज्ञानोबारायांच्या मदालसाच्या अभंगावर आपले हे चिंतन चालू आहे. उपदेश मदालसा देहू निर्मिला कैसा इथून, तर आज इतुक्या उपरी रे पुत्रा घे उपदेशू, इथपर्यंत आपण आलो. आपण ही भाग ऐकत असाल, हे चिंतन ऐकत असाल, इथून पुढचंही चिंतन आपण ऐकणार आहात. पण मला असं वाटते आपण खूप कमी लोक ऐकतो आहोत. असू द्या, लोक किती ऐकतात त्याला महत्व नाही, पण जे ऐकतात ना ते चार ऐकत असतील तर या ठिकाणी चार लोक चाळीस लोकांना त्या ठिकाणी चांगलं बनवण्याचा प्रयत्न करू शकतात. आपल्या संत महात्म्याने तेच सांगितलं हो. तेव्हा हा संत विचार आपण संतांच्या अमृतवचन या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर येत असतो. संतांच्या वचनाचा आधार घेऊन आपण काही चिंतन करत असतो. हे चिंतन आपण ऐका, इतरांनाही ऐकायला सांगा. आज तुर्तास इथेच थांबतो. उद्या पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. याच अभंगावरचं पुढचं चिंतन करत माऊली ज्ञानोबारायांचं एकदा भजन करू. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.